आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कुठेतरी एक फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. मतांचं ध्रुवीकरण कशा पद्धतीने केलं जाईल, भाजप मराठी मतं आणि शिंदे ठाकरेंची मतं कशा प्रकारे दिसता येतील, यासाठी एक फॉर्म्युला तयार करण्यात आला.
त्याचाच एक भाग म्हणून आज Pratap Sarnaik आंना धावून जावं लागलं ना. सरकारचे ते मंत्री आहे, एवढं जर त्यांना जर त्याच्यातली जर वाटत होता तर मग एक पत्र लिहायची गरज काय होती 2 दिवस अगोदर? आणि आता त्यांनी आंदोलनात सहभागी होता तर त्यांनी राजीनामा देऊन जायला पाहिजे होता. मग आम्हाला वाटलं असतं की हो, मराठी हितासाठी हे स्ट्रॅटेजीचा भाग आहे की आम्ही मारल्यासारखा करू, तुम्ही रडल्यासारखा करा, आम्ही हा वोट बँक पकडतो, तुम्ही तो वोट बँक पकडा. हे सरळ दिसत आहेत मीरा भाईंदरच्या एकंदरीत मोर्चावरून.
कुठेतरी एक फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. मतांचं ध्रुवीकरण कशा पद्धतीने केलं जाईल, भाजप मराठी मतं आणि शिंदे ठाकरेंची मतं कशा प्रकारे दिसता येतील, यासाठी एक फॉर्म्युला तयार करण्यात आला.
त्याचाच एक भाग म्हणून आज Pratap Sarnaik आंना धावून जावं लागलं ना. सरकारचे ते मंत्री आहे, एवढं जर त्यांना जर त्याच्यातली जर वाटत होता तर मग एक पत्र लिहायची गरज काय होती 2 दिवस अगोदर? आणि आता त्यांनी आंदोलनात सहभागी होता तर त्यांनी राजीनामा देऊन जायला पाहिजे होता. मग आम्हाला वाटलं असतं की हो, मराठी हितासाठी हे स्ट्रॅटेजीचा भाग आहे की आम्ही मारल्यासारखा करू, तुम्ही रडल्यासारखा करा, आम्ही हा वोट बँक पकडतो, तुम्ही तो वोट बँक पकडा. हे सरळ दिसत आहेत मीरा भाईंदरच्या एकंदरीत मोर्चावरून.
कुठेतरी एक फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. मतांचं ध्रुवीकरण कशा पद्धतीने केलं जाईल, भाजप मराठी मतं आणि शिंदे ठाकरेंची मतं कशा प्रकारे दिसता येतील, यासाठी एक फॉर्म्युला तयार करण्यात आला.
त्याचाच एक भाग म्हणून आज Pratap Sarnaik आंना धावून जावं लागलं ना. सरकारचे ते मंत्री आहे, एवढं जर त्यांना जर त्याच्यातली जर वाटत होता तर मग एक पत्र लिहायची गरज काय होती 2 दिवस अगोदर? आणि आता त्यांनी आंदोलनात सहभागी होता तर त्यांनी राजीनामा देऊन जायला पाहिजे होता. मग आम्हाला वाटलं असतं की हो, मराठी हितासाठी हे स्ट्रॅटेजीचा भाग आहे की आम्ही मारल्यासारखा करू, तुम्ही रडल्यासारखा करा, आम्ही हा वोट बँक पकडतो, तुम्ही तो वोट बँक पकडा. हे सरळ दिसत आहेत मीरा भाईंदरच्या एकंदरीत मोर्चावरून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.